मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number 950 329 3636. 444वा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर 9 मार्च 2024 शाम 7 बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार 10 मार्च 2024 शाम 7 बजे. खादिम जयकुमार यम राघवाचारी जय भाई. बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड बंगला नंबर 1 फुल गेट पेट्रोल पंप के नजदीक, कॅम्प, पुणे 40. काल आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते रविराज काळे व ऋषिकेश कनवटे यांनी पुणे महानगरपालिकेतील पथविभागातील भ्रष्टाचार उघडकीस आणून खळबळ उडवून दिली. पुणे महानगरपालिकेत चालत असलेला भ्रष्टाचाराचा पर्दाफाश केला. याबाबत आपले मनोगत व्यक्त करताना ऋषिकेश कनवटे.
नमस्कार, मी ऋषिकेश कानवटे. काल आम्ही अमर शिंदे यांच्याकडे बाणेर येथील एका खोदाईची तक्रार देण्यासाठी गेलो होतो. संबंधित उपअभियंता आम्हाला वारंवार त्याबाबत टाळाटाळीची उत्तरं देत होता. त्यामुळं आम्ही अमर शिंदेकडे त्यांची तक्रार करण्यासाठी गेलो होतो. परंतु अमर शिंदे हे एका कुठल्या तरी मीटिंगमध्ये व्यस्त आहेत असे आम्हाला शिपायाने सांगितलं आणि 10 मिनटं बाहेर थांबवलं. त्यानंतर अमर शिंदेच्या केबिनमधनं एक व्यक्ती बाहेर आला आणि त्यांनी त्या संबंधित त्यांचा जो काही लिपिक होता किंवा उपअभियंता होता त्याच्याकडे तो गेला आणि त्यांनी त्याच्याकडे एक बंडल दिला. तो बंडल नेमका काय आहे हे आम्ही त्या अधिकाऱ्याला विचारल्यानंतर आम्हाला असं समजलं की त्याच्यामध्ये 2 ते 3 लाख रुपये कॅश आहे. आणि नंतर आम्ही त्या अधिकाऱ्याला जाब जाऊन विचारला की हे नेमके पैसे कसे आहेत, कसले आहेत, तर तो व्यक्ती आम्हाला असं सांगतोय की ठेकेदारांनी हे पैसे माझ्याकडे ठेवण्यासाठी दिले होते, हे माझे नाही आहेत. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा अमर शिंदेंना याबाबत विचारणा केली की तुमचा अधिकारी असे असे पैसे घेताना सापडला, नेमकं तुम्ही काय म्हणताय, तर ते असं सांगतात आहे की त्यांना कसल्याही पद्धतीची याबाबत माहिती नाही आहे, ते त्याबाबत चौकशी करतील आणि त्यानंतर सांगतील. त्यानंतर आम्ही अनिरुद्ध पावसकरांना भेटलो, त्यांचं देखील सेम मत आहे की याबाबत आम्हाला कसलीही माहिती नाही, आम्ही लवकरात लवकर याबाबत चौकशी करू आणि व्यक्तीवर कारवाई करू. आमची देखील महानगरपालिका प्रशासनाला हीच विनंती आहे की संबंधित व्हिडिओची तपासणी करावी, तो व्यक्तीची चौकशी करावी आणि जर तो दोषी असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करावी आणि त्याला निलंबित करावं.